झाली सकाळी इथं.
दादा शंकरपाळी देऊ का तुला?
दुर्वा तुला हा ग कर हा थोडं.
बास ना शिव आता.
हे गोड शंकरपाळ्या खायच्या काय लेकरा? लेकराचं पार तोंड सुकलं. त्या लेकराला आमच्या याच्यात यायचंच नाही.
गाडीत बसली आहे पिशवी आपल्या जवळ.
याच्यापेक्षा आपण फटक्यास आंघोळ करतो असं वाटत नाही तुला? पाच मिनिटात आंघोळ करून बाहेर बॅगा ठेवून सामान ठेवून.
नाही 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 ते गोड गैरसमोर आहे तुझं.
शिव सरक पलीकडं.
लोक सगळे आधी ड्रायव्हर काका येतात, गाडी साफ करतात आणि नंतर हे असतं. आमच्या इथं ड्रायव्हर काका हो बाहेर
आमच्या इथे ड्रायव्हर काका गाडीत नाही अजून.
गाडी साफ करायचं कॉन्ट्रॅक्ट इकडून भेटलंय
हे बघ पॉवर बँक.
पुढे. हा मग ते नाही काय चुकी.
मग माहिती का चुकी मला माहिती तर पाहिजे तुझा भाऊ.
हं. हा लगेच काय चुकी झाली की माझा भाऊ.
मग
हा चांगलं काम केलं माना. हा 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 तेच ना, ऐकलं ना.
माझा नवरा चांगलाच आहे, तुझ्या भावात फॉल्ट आहे जरा.
हा
कोणी पाहिजे तर त्याला चांगलंच म्हणतो.
हं. काय काय केलं की नाही त्या भावाने केलं. अजून काय राहिलंय का मत द्यायचं?
हम्म नाही आता सध्या तरी.
हा काय सांगायची
पलीकडं सर पुसू दे.
पलीकडे कोणाला सांगायचे सरायला?
अगं तसं पलीकडं नाही म्हणजे ते झटकायच नाही का आजीचं आणि त्यांचं मधलं जरा साफ करू दे.
आम्ही इकडलं झटकलं इकडलं झटके जायचं म्हणले नको झटकू, मग म्हणलं बरं झालं मला इकडं हौस आहे जाऊ दे.
फ्रेश वाटेल म्हणलं म्हणलं नको नंदाच्या टिंब टिंबला त्रास.
येऊ काय तिथं.
हा ये ये.
हा
अगं यो याय ना कसा इथंच सात वाजता ना आपल्याला
मेकअप होऊ दे ना, मेकअप होऊ दे ना, काय तर तरी चाललंय
एवढं आहे.
का हिला काय येत माझ्या भावाला आज फॅन येणार आहे, पंखे येणार आहेत बघायला.
गप्प बाई.
हम्म. हा केलाय केलाय.
सरक उतर खाली आता. हे जा टाकलंय का सुके? दाखवू तुला कचरा?
हिरोईन मी फक्त हे केलंय आणि तिकडून आले होते काढायला तर लगेच नाही म्हणली. मग नाही अं, नाही म्हणली.
म्हणलं तुझ्या कष्ट नको म्हणलं तुला.
कुठे खाली
ते बघ.
इकडे आहे काय दाजी? हा दाजी दिसताय काय?
अहो सर तुम्ही येईपर्यंत सामान ठेवून अर्धी गाडी पॅक झाली. ड्रायव्हर काका तुम्ही येईपर्यंत आम्हीच गाडी साफ केली.
अरे अरे ऐक ना, हे बघ, काय चुकी झाली तर म्हणते तुझा भाऊ आहे, तुझा भाऊ. आणि काय चांगलं काम झालं तर मानावरा करीत. काय करायचं?
मी ड्रायव्हर का मला खाल्लो परत तुम्ही माझा नाद करायचा.
हा,
चला बसा.
थांबा आता थोडंच राहिलंय.
आता थोडं राहिलंय झटकायचं, थांब.
जर स्नेहल घातलेली का पायात?
झालं काय? अरे हे काय
ते अं, आरसा लय काळा झाला.
म्हणजे तुम्ही हॉटेलचे आरशे पण पुसता सर?
शी, काय पुसलं तू? हा, मला माहिती काय पुसलं तू.
हा
आरसा पुसला काय पुसलं?
कटा.